नमस्कार, मी Dhanashri. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सरसोचा साग. त्यासाठी आपण हे 250 ग्रॅम सरसोची पानं घेतलेली आहेत आणि त्याच्याबरोबर आपण त्याचे देठ पण घेतलेले आहेत. ते स्वच्छ पाण्यात धुवून मग बारीक चिरून घ्यायचे आहेत. पानं आणि देठ हे दोन्ही आपण चिरून घेणार आहोत बारीक. हे साग बनवण्यासाठी आपण त्यामध्ये पालक पण घेतलेला आहे, तो पण स्वच्छ धुवून बारीक चिरून घेणार आहे. ही बटव्याची पण एक गड्डी आहे, ती पण आपण धुवून बारीक चिरून कुकरमध्ये लावणार आहोत. आपण आता हे सगळं बारीक चिरून घेणार आहोत. याच्याबरोबर आपण थोड्याशा काड्या पण घेतलेल्या आहेत. सरसोची पानं ही कडू असतात आणि देठ गोड असतात, म्हणूनच आपण ह्यामध्ये देठ पण घेतलेले आहेत. देठ गोड आणि पानं कडू असल्यामुळे त्याचा दोन्हीचा बॅलन्स एकत्र होतो. आता आपण पालक पण बारीक चिरून घेत आहे. बटवा देखील आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. कुकरमध्ये शिजवल्यानंतर ह्या सगळ्या भाज्या आपण हटवून घेणार आहोत. आपण ह्या तिन्ही भाज्या कुकरमध्ये घालून शिजवून घेणार आहे. ही भाजी आहे ना खरं तर चुलीवर छान बनते, पण आता हल्लीच्या काळात चुली वगैरे नाही आहेत, त्याच्यामुळे आपण ही गॅसवरच बनवणार आहोत. हीच भाजी जर तुम्ही मातीच्या भांड्यामध्ये बनवली ना तर अजून खूप छान लागते. आपण ही भाजी बनवताना त्यामध्ये 2-3 लसणाच्या कुड्या घालणार आहे, थोडंसं आलं घालणार आहे. आलं घातल्यानंतर ॲसिडिटीचं प्रमाण कमी होतं, कारण सरसो कडसर असती. आणि तसेच एक 5-6 मिरच्या घेतलेल्या ते बारीक तुकडे करून घालणार आहे आपण. आणि या भाज्या शिजण्यासाठी आपण त्यात थोडंसं पाणी पण घालणार आहे. आपण ह्यामध्ये आल्याचे तुकडे मोठे मोठे ठेवलेले आहेत, म्हणजे ते हळूहळू शिजतात आणि त्याचा संपूर्ण अर्क भाजीत उतरतो. आणि ही भाजी शिजण्यासाठी ना आपण कुकर झाकण लावून घेणार आहे, पण त्याला बराच वेळ लागतो शिजायला, त्यामुळे आपण 4 ते 5 शिट्ट्या करणार आहे.
आपली भाजी आता शिजलेली आहे. आपण आता ह्यामध्ये छोटी वाटी भरून मक्याचं पीठ घालणार आहोत. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालणार आहे आपण. आता हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत आणि पुन्हा 10 मिनिटं शिजवून घेणार आहे. ही भाजी अशी खूप हाटून घ्यायला लागते, म्हणजे एकजीव होते. हे आपल्याला खूप वेळ घोटायला लागतं, घोटलं तरच ती एकजीव भाजी होते आणि सगळे मसाले मिक्स होऊन जातात. खूप असं मस्तपैकी शिजलेले आहे हे भाजी आपल्या सगळ्या. हे आता व्यवस्थित हाटून झालेलं आहे. ही भाजी फ्रीजमध्ये 8 ते 15 दिवस टिकू शकते. आपल्याला जेव्हा ही बनवायची असेल तेव्हा थोडी थोडी काढून ती फोडणी द्यायची. ही भाजी व्यवस्थित शिजलेली आहे, पूर्ण एकजीव झालेली आहे ही. आता आपण ह्याला फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी आपण 2 चमचे तूप घालणार आहोत. घरचं साजूक तूप घालणार आहे आपण. तुपाची फोडणी दिली की ह्या भाजीला खूप चांगली चव येते. आपलं तूप आता छानपैकी गरम झालं आहे. आपण त्यात 1 चमचा जिरे घालणार आहे. जिरे मस्तपैकी तडतडले की त्यात आपण 2-3 पाकळ्या लसणाच्या बारीक चिरून घालणार आहे. लसणाचा रंग परतेपर्यंत त्याला आपण तळणार आहोत. त्यानंतर आपण त्यात 2-3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. आता आपली हिरवी मिरची आणि एक लसूण पण छान तळला गेलेला आहे. आपण त्यात 2-3 लाल मिरच्या पण घालणार आहे. या भाजीतली लाल मिरची खायला खूप छान लागते. ह्या सगळ्या वस्तू आपण नीट परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण घालणार आहे. कांदा पण गोल्डन रंग येईपर्यंत परतायचा आहे आपल्याला. आपला कांदा परतून झाल्यानंतर आपण त्यात एक बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहे. आपण टोमॅटोला पण मस्तपैकी शिजवून घेणार आहोत. आता आपला कांदा टोमॅटो शिजलेला आहे. आता आपण एक चिमूटभर हिंग घालणार आहे. मला आवडते म्हणून मी हळद घालणार आहे, तुम्ही नाही घातली तरी चालेल, ती ऑप्शनल आहे हळद. मी अर्धा चमचा हळद घालते, 1 चमचा लाल तिखट घातले मी, 1 चमचा धना पावडर घालणार आहे आणि अर्धा चमचा गोडा मसाला घातलेला आपण घरी बनवलेला. हे सगळं एकजीव करून घेणार आहे आपण. आपले मसाले तर छानपैकी परतून झालेले आहेत. आता आपण ही सगळी शिजवून घेतलेली भाजी पण घालणार आहे त्यामध्ये.
आपल्याला हवी तेवढी आपण आत्ता भाजी बनवणार आहे. ही भाजी 10 ते 15 दिवस आरामशीर टिकते, तेव्हा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून केव्हाही बनवू शकता. मी ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे आणि थोडी कोथिंबीर पण घालणार आहे आणि मस्तपैकी सगळी एकजीव करून घेणार आहोत आपण हे. ही भाजी जास्त करून ढाब्यावर मिळते. ही पंजाबी डिश आहे. यामध्ये तुम्ही तुम्हाला हवे ते साग घालू शकता, पण सरसो हे मेन त्यातलं साग आहे. आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आपली ही भाजी आता तयार झालेली आहे. मी आता मक्याची भाकरी बनवणार आहे आणि त्याच्याबरोबर ही भाजी सर्व करणार आहे. हे मक्याचं पीठ आहे, आपण त्याच्यात भाकरी बनवणार आहोत. ही भाकरी जरा करायला अवघड असते. ज्वारीची बाजरीची भाकरी कशी थापून करतो तशी पटकन होत नाही. आपली भाकरी तर थापून झाली, आपण ती तव्यावर भाजून घेणार आहोत. त्यासाठी तव्यावर आपण थोडंसं तूप घालणार आहे. ही भाकरी तुपावरच भाजली जाते. आपण आता प्लेटिंग करून घेणार आहे.
आपलं प्लेटिंग आता तयार करून झालेलं आहे. आपण ह्या भाजीवर बटर घालणार आहे. आपलं सरसों का साग आणि मक्के दी रोटी तयार आहे. जसं की महाराष्ट्रात भाकरी पिठलं किंवा भाकरी खरडा, भाकरी वांग्याची भाजी वगैरे करतात, तसंच पंजाबमध्ये घरोघरी मक्के का रोटी आणि सरसों का साग बनवतात. ही भाजी खूप पौष्टिक आहे, त्याच्यामुळे तिथे नेहमी खाल्ली जाते ही. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.